दरम्यान घाटकोपरमध्ये कोसळलेल्या होर्डिंग्जला नेमकी कुणी परवानगी दिली आहे यावरून मुंबई महापालिका आणि रेल्वे प्रशासनामध्ये चांगलीच जुंपली आहे. या होर्डिंगला रेल्वे पोलिसांनी परवानगी दिली होती असा दावा मुंबई महापालिकेने केलाय. तर ती जागा रेल्वेच्या मालकीची नाही, त्यामुळे परवानगी देण्याशी आमचा काहीच संबंध नाही असं ट्विट रेल्वेने केलेलं आहे. मुंबई महापालिका केवळ चाळीस फूट बाय चाळीस फूट एवढ्याच होर्डिंगला परवानगी देते. मात्र कोसळलेलं होर्डिंग हे एकशे फूट बाय एकशे फूट फुटांचं होतं. धक्कादायक बाब म्हणजे मुंबईतील घाटकोपर पंतनगर भागात जाहिरातींच्या होर्डिंगसाठी एक्केचाळीस झाडांवर विषप्रयोग करण्यात आल्याची बातमी Zee 24 तासनं गेल्या महिन्यात दाखवली होती. त्यामध्ये या होर्डिंगचाही समावेश असण्याची शक्यता आहे. दरम्यान होर्डिंग उभारणाऱ्या कंपनीवर कडक कारवाई करण्याची मागणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलेली आहे.
इगो मीडिया म्हणून कंपनी आहे, त्याचे होर्डिंग आहेत, हे बेकायदेशीर लावले होते आणि एवढे मोठे होर्डिंग त्याच्यावर ताबडतोब सदोष मनुष्यवधचा गुन्हा व्हावा अशी मागणी आहे.